वनरक्षक यांच्या घरी चोरी, सोन्या चांदीचे दागिने लंपास. अक्कलकुवा तालुक्यातील सोरापाडा येथील घटना. अक्कलकुवा तालुक्यातील सोरापाडा येथील मेगा सिटी येथे राहणारे फोपी हेमल्या पावरा, वनरक्षक अक्कलकुवा यांच्या बंद घरी दिनांक 25 जानेवारी रोजी रात्री 8 ते 26 जानेवारी रोजी सकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून दरवाजा उघडून घरात प्रवेश करून घरातील कपाटाचे लॉकर तोडून त्यामधील ठेवलेले 3,92,000 रुपये किमतीचे सोने व चांदीचे दागिने चोरून नेले आहेत.
मी अशोक सरदार पावरा. मी मूळ गाव धडगावचा आहे आणि सध्या इथं अक्कलकुव्याला राहतो. 23 आणि 24च्या नाईटला मी इथं घरातच होता आणि 25च्या नाईटला मी दीदीकडे इकडं अक्कलकुव्याला फॉरेस्ट ऑफिसला झोपायला गेला होता आणि 26 तारखेला सकाळी मी 7 वाजेला घरी आला असता कुलूप तोडलेला होता आणि घरात प्रवेश केला असता सर्व सामान इकडं तिकडं केलेलं होतं. मग मी बेडरूमपर्यंत गेला आणि बघितलं तर सर्व कपाट तोडून कपाटातलं सोनं आणि चांदी होतं ते सर्व काहीच नाही होतं. मी तात्काळ मग भावाला फोन केला. माझे भाऊ वडील वारल्या निमित्ताने गावाला गेलेले होते आणि मग भावाला कळवलं आणि मी स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंद केली आहे. तरी कृपया करून पुढचा प्रोसेस, मग पोलीस आले होते आणि चेक करून गेले, तरी पुढचा प्रोसेस लवकरात लवकर करावा.
याबाबत दिनांक 26 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी फोपी हेमल्या पावरा यांनी अक्कलकुवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज पाटील हे करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.